कौलाची घरं असतात. हे भरडखोल आहे बरं का. इथे सगळे कौलारू घर आहेत, कौलारू. सगळे कौलारू घर आहे इथं आणि ही भरडखोल आहे.
गोल मारायला म्हणजे इथं हे रे.
काय?
काय म्हणतात ते?
रस्ता तसा आहे वळणाचा.
रस्ता वळणा वळणाचा आहे रे.
वाजवा. रस्ता बघा कसला भयानक आहे भरडखोलचा. भरडखोल. पण आज भाऊजीला इकडेच यायचं होतं. वाजवा ना हो. मला जाम भीती वाटते बाबा. मी स्कूटीवर जरी आले तरी मी इथं वाजवायला होते कंटिन्यू.
कुठं बघायला मिळते तरी?
कारण
हा.
डॉल्फिन कुठं बघायला मिळते?
डॉल्फिन?
हा, डॉल्फिन.
डॉल्फिन ते दुसरा रस्ता आहे म्हणा.
मग चला ना, जाऊ तिथं.
ए, बंद आहे तिकडं.
आता सध्या बंद आहे, आता सुरू होईल. मग जाऊ, पाऊस कमी झाला की.
पाऊस आहे ना?
त्या दिवशी डॉल्फिन किती मोठी बाहेर आली होती पडून, माहित आहे ना? लय मोठीच्या मोठी. वाजवा ना. बघा कसा रस्ता खतरनाक.
खाली काय ते तिला खाण्यासाठी पाण्यात पडू लागलो.
बघा रस्ता. असा रस्त्यावर गाडी चालवायला म्हणजे आता होता ड्रायव्हर चांगले.
सांगू का ते कशी उकड लागली?
संध्याकाळी राहुल इकडे हे असतील ना बिबटे वगैरे?
ते म्हणते येऊन.
पहिलं हे तर सर्व्हिसिंग फ्रीच असते ना कंपनी कोण?
लेबर चार्ज नसते, बाकी ऑइल बिलचे घेतात पैसे.
मग 1500 रुपये. जशी झाली गाडी, जशी होती तशीच. अवघड आहे ना. तर आज मस्तपैकी भाऊजीने गाडी चालवली आहे. बघा आमची गाडी कशी आहे, तुम्हाला दाखवू का? ती गाडी एकदम क्लीन केली. ते बोलतात 1500 रुपये घेतले. पहिलं हे फ्रीच असते, पण बोलतात 1500 रुपये. आमच्या गाडीची लांबवरची पहिल्यांदाच आम्ही आलो एवढ्या लांब स्वतःच्या गाडीने. पण समोर बसायला काही चान्स भेटत नाही. ते AC आहे, पण AC या पोराने गरम लावला आहे, थंड नाही. बघा मस्त असे इथं दोन बॉटल बसतात पाण्याच्या. वरती इथं हात ठेवायला स्पीकर पण आहे इथं. बघा छान धुवून घेतली गाडी. खाली उतरायली. हाय, ए जा तुम्ही.
कुठं?
तुम्ही जा की. अरे ते खालून मारायलाय. बाळा, गाडी चालू करते. थांबा.
फोटो घ्या ना. बघा किती छान असा नजारा आहे, बापरे. बघा किती मस्त आहे. आणि माझा योग्या किती गोड उभा टाकलाय वरती. छान वाटेल का रे?
हो, राहू दे असं काय लावलं.
एसी बंद, एसी बंद करा ना मग.
राहू दे.
बघा किती छान असं वातावरण आहे. हे रस्ता कुठला आहे तर हा रस्ता अरेवी बीचचा आहे. किती छान आहे. काऊन वाजायले होते?
सीट बेल्ट नाही लावला ना तुम्ही.
हा, मी काय भयानक रस्ता आहे बघा. बघा, कसला भयानक रस्ता आहे. आणि माझा योगेश वरती उभा टाकलाय. बाळ ये ना खाली. बघा कसला रस्ता भारी आहे.
हे बघ, हे आरावी बीच तर बंदच आहे.
मग आराई बीच बंद त्याच्यामुळेच आहे ना, तुला सांगलं की मी झालंय.
काय झालंय?
मग घरी गेल्यानं सांगते तुम्हाला. तुम्हाला इकडून कलवायला असेल तर कलवा.
इथून कलवतो,
बघा किती खतरनाक रस्त्यात गाडी चालवायली तर.
इथून कलू का?
आता तिथे होतं कलवायला, पण तुम्ही कलवलंच नाही
पाऊस येणार आहे डॅडी.
आहे ना कलवायला. मी उतरून सांगू का? नाही म्हणा, पण भीती वाटते थोडीशी या रस्त्याने. एकही वेळ
इथं बघ खड्डा किती आहे.
हे रस्ता भयानक आहे ना.
चला घरी.
श्रीवर्धनला जायचंय का?
आता त्या डोंगरावर जायचं आपल्याला. तिथं गाड्या थांबल्या होत्या ना, तिथं थांबायचं.
कोण्या?
योगेश
आता थांबलो तिथंच ना.
श्रीवर्धनला जाऊ ना आपण डॅडी.
थोडस पुढे जाऊया. अरे योगेश, श्रीवर्धनचा रस्ता बंद आहे बाळा पुढं, त्यामुळे तर गाडी कलवली नाही.
कस काय?
बंद आहे ते, हे आहे ना, हो पाऊस सांगितलाय त्याच्यामुळे ते बंद केलेलं आहे.
काय? हा काय?
हे बघ इथं गाडी थांबू शकते, पण इथं जायला रस्ताच नाही मध्ये.
बघा हे कोणता बीच आहे म्हणले? रवी बीच, आरावी बीच किती सुंदर आहे.
आरावी.
आता आम्ही इथं गाडी थांबवणार आहेत आणि जाणार आहेत खाली बघायला.
अडावी
त्याच्या पहिलं मी योगेशला एक नारळ पाणी देणार आहे.
अडावी.
थांबव ना, खाली कुठे न्यायले?
आवाज अरे बाबू, अरे
आता आम्ही आलोय तिथं फिरायला. कोणता बीच आहे ते सांगा पहिलं.
ओरिओ
हा?
अरे भरड खोल आहे, भरड खोल.
बिस्किट.
भरडखोला थांबलोय आम्ही आता.
धरल खोल.
किती छान असं वातावरण आहे भरडखोलचं. मी उतरले का?
योगेश बंद कर आता, चल येऊ का? ए, बंद करायचं. अरे हे कसं आहे?
लॉक करा. केलं का? नाही, ते उंच व्हायले, खाली करा. काच उंच व्हायला तेव्हा. हा झालं झालं, लॉक झालं. हा ए उतर रे.
नाही ते बघ, ते बघ, ते माणसं
तर आम्ही आलो आता इथे भरडखोलच्या मार्केटमध्ये. मार्केट नाही म्हणजे इथे थोडासा कटडा आहे छानपैकी. वाव किती छान असं आहे ना.
इकडचे नारळ,
आपल्या गावाकडं असं बघायला सुद्धा भेटत नाही.
इकडच्या नारळ पाण्याचं नको, तिकडचे जा.
अरे पे की कोठे बी प्यायचं त्याला काय.
ते मोठे नारळ.
हे मोठे देऊ का छोटे देऊ? 60 वाले, 80 वाले मोठे आहे.
ए, इकडे ये बस जरा गाड्या.
मला पण भेटल.
मलाई मलाई.
किती रुपये? आम्ही इथलेच आहे, बोरलीचेच आहेत आम्ही.
हो, पण आम्हाला तसा भाग भेटेल ना.
हा.
गाडी भरायला.
लय बी नाही जमणार.
हे देऊ पाणी मला 60 वाला देऊ.
नको पाणी.
मलाई.
मलाई वाला द्या. हे कितीला आहेत?
हे 80 वाले आहेत.
आणि ते?
ते 60 वाले आहेत.
हे 70ला द्या.
असं तुम्हाला पण आता
चांगलं आहे का ते?
चांगला म्हणजे मला आहे का?
मलाई आहे त्याच्यात. बाजूला हे
70ला. आम्ही इथलेच आहे तो, तरी बी एवढे महाग आहे.
बराच खाली 700 रुपये दिव्या कशी आणायचा.
हा.
मग आता 700.
दिव्या करून 600 रुपये. आ. मलाईच आहे ना?
मला आहे ना.
कुठं?
इकडं तर किती स्वस्त आहे हो नारळ पाणी.
कुठं?
इकडं उलट इकडं स्वस्त असायला पाहिजे.
इथे कसं आम्हाला गाडी भरा पडते.
हा, ते पण.
त्या बोणीमध्ये जो भेटत आहे तेवढा गाडी भरा नाही.
हा हा हा
हा, बोरलीमध्ये किती?
बोरलीमध्ये 50 रुपयालाच लय झालं.
त्यांना तिथल्या तिथं जायला किती एकच हो?
बस आलं इकडं, तेच पिणार आम्ही नाही. मी इथं थोडासा फोटो शूट करणार आहोत. एकदा बघून घ्या तुम्ही नजारा, किती भारी आहे. फोटो फोटो काढण्यासाठी तयार आहे ते, पण <laughs> फोटो काढण्यासाठी तयार आहेत, पण मी काढायला व्हिडिओ, त्याला माहितीच नाही. बघा, खरंच किती छान असा नजारा आहे ना.
अरे समुद्र.
भरडपूरच्या बाजूला एक बीच आहे, तिथे आलो आहे. तर एवढं मस्त असं वातावरण आहे ना, खूप छान असं वातावरण आहे. इकडे आजूबाजूने पण दाखवा जरा, मलाच नका. या. जा ना. छान असं वातावरण.
मम्मा, खाली बसते.
नाही बेटा, मी नाही पडत. आपण खाली जाऊ शकतो ना? चला ना मग प्लीज. बघा किती छान असं वातावरण. चाललो आहे रिटर्न. आम्हाला एक यूट्यूबर पण भेटले इथे, ते त्यांच्या ह्यानी व्हिडिओ काढतात, कारण मोठे यूट्यूबर आहेत ते. तर <laughs> त्यांच्या ह्यानी व्हिडिओ काढतात, पण बोलले छान वगैरे मस्त. तर आता आम्ही चाललो घरी.
तर बघा किती छान असं वातावरण आहे मस्तपैकी. आता एक ठिकाण आहे ना हो पुढं, अजून एक ठिकाण आहे, ते पण तुम्हाला दाखवते. भरडखोल नाही, त्याच्या अगोदर एक आहे ना, तिथे पण छान असे हवा वगैरे लागते छानपैकी. तर ते पण तुम्हाला दाखवते. बघा, हे भरडखोल आहे. आपण राहिलो होतो त्याला वेगळंच काहीतरी नाव आहे, पण तिथे प्रत्येक जण येतात. हे भरडखोल आहे, भरडखोल, भरडखोल. ते गेलं का हो? छोटं होतं ती एक जागा, तुम्ही बोलत होते ना इथे थांबाव का जाताना. बरोबर चालली, चला गाडी. हा बघा, मला कॅमेऱ्यात दिसायले राहून साहेब माझ्या मोबाईलच्या पट्टीच्या अलीकडेच गाडी आहे. बघा, मी सांगत असते भाऊजीला, इथे गाडी आहे, तिथे गाडी आहे, मग त्यानुसार भाऊजी गाडी चालवतात. बरे योगेश आहे बघा आमचा कठड्या कसा वरती बसलाय. मग मी समोर बसले असते तर काय अडचण आली असती ना बाळा? बसू काय समोर? हे एक ठिकाण.
ये की पुढं.
हा योग थांब. बघा किती छान असं आहे.
गाडीचं हे खेळ आहे ना.
अरे, ते गाडीचं तेल लागले त्याला.
तेल काय होत नाही माहिती. हे बघा किती छान असं. हे कोणतं आहे हो?
कुठे आहे रे वरती? कुठे आहे
हे हे वरी लावलंय त्यांनी, धुतलं नाही पण लावलंय. हे कोणतं आहे सांगा ना. माहिती नाही आम्हाला, पण छान असं वातावरण खूपच मस्त आहे. तर आता आम्ही चाललो आहे रिटर्न घरी. बघा किती छान सुंदर असं आहे. ओ, मला पण गाडीला ना इकडे छान अशी कौलारू घर आहेत. किती मस्त घर बांधव. वरती कौलं का टाकतात हो? थांब बाबा, छोटासाच आहे पोरगा, हळू नको, लांब आहे. कौलं नाही, किती घर छान बांधव, कौलं टाकतातच वरती. इमर्जन्सीला चालवू शकतो ना. छान चलवायले ते एकदम, फक्त खाली घालू नका. थोडीशी खाली चली गाडी. आपल्या याच्यावर जायचंय का?
कुठं?
आपल्या समुद्रावर.
चला.
जमते का तुम्हाला?
हो.
पोरगा किती गरम हवा फेकायले का. तुमचा नारायण कसं आहे आम्हाला दाखवा. हा आमचा नारायण. तुम्ही बोलले ना लय पसंत भारी आहे नारायणाची. <laughs> असं काही नाही बरं का. काय हो, तुम्हाला काय वाटतंय? तुमची पसंत छान आहे का? हो, नाही म्हणताय ते बघा, हाय का नाही? गाडी चालवायलीत ना, पण छान ड्रायव्हिंग करताय, काय म्हणतात ती करायली मस्त. थांबवा ते बघा, बघा कसा प्रश्न विचारतो.
आपल्याला
छोटा रस्ता आहे ना, एवढ्या छोट्या रस्त्यातून कसं आणलंय?
काय आवाज आला ग?
काय नाही, पडलो खाली आमच्याकडून.
हं.
अरे, संविधान दिलं बाबासाहेबांनी.
आणि वाचायला बी ना.
हो. हे बघा, गाव आमचं कसं आहे सांगा. मी या गावात राहते. तुम्ही भरपूर जण विचारता ना, ताई तू कुठे राहते काय, तर हे बघा, आमचं छोटंसं गाव आहे, जास्त मोठं नाही आहे. तर आज आमच्या रस्ता दाखवते मी. बघा, भरपूर जणांना असं भरपूर प्रश्न पडला की तू नाही शहरात राहते, पण नाही, मी खेडेगावात राहते. बघा, पण आहे खूप भारी. मुद्दाम माझा चेहरा नाही दाखवत, तर मी रस्ता दाखवते. आत्ता भाऊजी म्हणले घरी जाण्यापेक्षा आता आपण समुद्रावर जाऊत.
अदा बडी अदा बडी.
या पोरानं नुसती एसी थंड केली. तर आम्ही चाललो आहेत समुद्रावरती, आपल्या डेलीच्या समुद्रावर. तर नक्की तुम्ही ब्लॉगला माझ्या सपोर्ट करा, डेली ब्लॉग्सला छानपैकी असा.
पडला होता.
कुठं रे?
तर तुम्हाला नक्की मी कोकणातलं सगळं दाखवायचा प्रयत्न करेल, कारण आम्ही पण शूट यासाठी करतो की आम्ही परत परत इथून जाणार आहे ना, कारण कायमस्वरूपी आम्ही कोकणातले नाही आहेत. तर आमची ट्रान्सफर झाली तर आम्ही जाणारच. त्यामुळे मग आम्ही कोकणातलं दाखवायचं ठरवलं. तर बघा किती छान असं आहे. आणि तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला आणखी जायचा अजून उत्साह निर्माण होईल की चला आपले व्हिडिओ व्हायरल व्हायलेत तर आपण जाऊ शकतो, आपण म्हणजे असं बाहेर जाऊ शकतो. चला तर भाऊजीला पण वाटेल चला मेहनत करते त्याचं काहीतरी फळ भेटतं, कारण जास्त लोक बघतात. आपला पैसे नाही आले तरी चालतं, पण व्हिडिओ व्हायरल गेले पाहिजे. तर तुमच्या सगळ्याचा सपोर्ट असेल तर मी नक्की कोकणातलं सगळं दाखवायला तयार आहे. तर चला मग आता आपण आपल्या डेलीच्या समुद्रावर आलो आहेत. आला आहे आपला समुद्र. आता इथे योगेश खेळतो. आपण नेहमी टू व्हीलरमध्येच आलो आहेत, पण फर्स्ट टाईम आपण आपली गाडी घेऊन आलो आहेत. आणि इथे भाऊजीच्या सगळे ओळखीचे आहेत <laughs> है ना. तर आम्ही भरपूर दिवस आमची ओळखच सांगितली नव्हती की आम्ही इथे इथे काम करतो, पण भरपूर जण स्वतःहूनच आले. खाली गेली गाडी सगळी. ओ साहेब.
खालीच उभी करतो.
हा काय, ओके बरं ठीक आहे. हे बघा, असं तुम्ही कट टू कट उभं करताना राहून त्यामुळं मग गाडीला क्रॅच पडतात.
आता?
हां आता ठीक आहे, आता परफेक्ट आहे, आता परफेक्ट आहे. तर आता आपण डेलीच्या समुद्रावर आलो. तर चला मग आपल्या आपण डेलीच्या समुद्रावर राहतो. आपण दर 8 दिवसाला येतो ना इथे, इथं आलो आहेत. <laughs> डॅडी काय म्हणतात, तुझ्यासाठीच आहे सगळं.
हळू ये, हळू लागलं.
कस काय पडलं रे? <laughs> त्यांनी ते घरातून घेऊन आलाय, कारण त्याला ते लय आवडते.
ये, हळू लाव दरवाजा.
दरवाजा लाव बाबू, हात काढ, हात काढ.
तो नाही ऐकणार हो. मग नंतर, आता पैसे नाहीत. मग कुठं जात नाही, दुकानं इथंच राहतात कायमस्वरूपी.
नाही, नाही, बंद होतात.
नाही बंद होत. तुला काय घ्यायचं मला सांग.
आता आलो ना काय? आलो. चला.
मनात नाही भावन देवा मला पाव. असं कसं काय चलल बरं बाळा? चलत नाही असं कसं बी. चला, आता आम्ही करतो एन्जॉय मस्त थोडासा. हा. हे बघा समुद्र आपला डेलीचा, डेलीचा म्हणजे दिवेआगर समुद्र. इथे आम्ही डेली येत असतो, दिवेआगर समुद्र. नको, माझ्या गाडीत चिखल होते मग. बघा हा समुद्र, खूप चिखल आहे, खूप पाणी आहे. चप्पल आमच्या हातात आहे, खेळ जाय. चप्पल काढून खेळ. आम्ही खेळू शकत नाही. हा. सगळं फिनिश कर. माझ्या आवडीचा वडापाव आहे बरं का, लई छान लागतो. एवढा गरम आहे ना, खूप खूप म्हणजे भयानक गरम आहे एकदम. नेमका काढलेला आम्हाला दिलाय. तर चला, आता आम्ही जातो घरी. आवडीचा वडापाव खाऊनच घरी निघायलो होतो. तर माझ्या आवडीचाच वडापाव तुम्हाला मी दाखवते. तर बघा, माझ्या आवडीचा वडापाव आहे हा. मला खूप आवडतो आणि खूप छान आहे वडापाव आणि टेस्ट पण खूप छान आहे. आम्ही आज पूर्ण गावाला फेरा मारला, पूर्ण गावाला, है ना. आता चाललो घरी. असं एकूण एक गावाला फेरा मारला आमच्या पूर्ण, एवढा मोठा आहे. मी म्हटलं होतं चला घरी, पण भाऊजी म्हणले चला आज पूर्ण गावच फिरूता. तर आज आम्ही पूर्ण गावाला फेरा मारला.